फायनली ही स्टीलची कढई मी आज वापरायला काढणार होती. नवी कोरी आहे अशी ठेवून दिली होती, अजिबातच तिला वापरलं नव्हतं. वाटण संपलं होतं, म्हणलं चला करायला घेतले तर एकदम 2 दिवसाचं करून घेऊयात. ही स्टीलची कढई मला पप्पांना दिली होती. जी हॉटेलची भांडी आणायला जेव्हा ते गेले होते त्यातच ही स्टीलची कढईसुद्धा एक्स्ट्राची आणली होती आणि मला दिली होती. मी ती वापरत नव्हती, त्याच्या मागचं कारण म्हणजे ती खूपच जाड आहे आणि त्याला गरम व्हायला भरपूर वेळ लागायचा. पण आता स्टीलच्या भांड्यांचं महत्त्व मला कळालेलं आहे, ते आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर असतात हे पण माहिती आहे. त्यामुळे आज मी ती वापरायला काढलेली आहे आणि खूपच वेगळी मज्जा येत होती मला स्वयंपाक करताना. अजिबात करपायची भीती नव्हती, कारण ते खूपच जाड असल्यामुळे अजिबात करपत नव्हतं. पण माझ्याकडून एक घोटाळा झाला, मी फोडणी वगैरे सगळं स्टीलच्या कढईमध्ये दिली. आजचा बेत होता ओल्या काळ्या घेवड्याची आमटी. म्हणलं फोडणी देईपर्यंत ते घेवडे शिजतील, पण ते ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये मी शिजायला घातले. म्हणजे आता पूर्णपणे स्टीलची भांडी माझ्या स्वयंपाकघरात नाही आहेत तोपर्यंत हा असा खेळ चालूच राहणार आहे. तर छान अशी भाजी पण रेडी झाली होती. म्हणलं चला आता हॉटेलला पण जायचं आहे. सगळे व्लॉग रोजचे जरा सायंकाळचेच येत आहेत, सकाळी जरा धावपळ असते त्यामुळे शूट करायला वेळ भेटत नाही. पण मी ट्राय करेल सकाळचं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं. भाजी शिजले का बघितलं आणि एकीकडे भात पण लावला होता, भात पण झाला होता, फक्त भाकरी करायची राहिली होती, ती मम्मीला सांगितली. सगळंच काम मी करून गेल्यानंतर मम्मी पण बोर होते, त्यामुळे भाकरी ती करते. त्यानंतर ना आद्याला फ्रेश वगैरे केलं आणि तिचं आवरायला घेतलं. रोज मी अशी तिची आता वरती पोणी बांधते, कारण थोडीफार तिची केसं वाढलेली आहेत. विकी तर म्हणतो तिची केसं कापायची, पण तिची केसं कापली किंवा अजिबात वाढत नाहीत लवकर, त्यामुळे मी काय कापायचं नाव घेत नाही आहे. त्यानंतर हॉटेलवरती आले. आज 11:30 11:45 वाजले तरी पण टेबल चालूच होते. अक्षरशः 11:30 वाजेपर्यंत चपातीच्या ऑर्डर चालू होत्या. असं झालं होतं की कधी मी घरी जाते आणि कधी एकदाची झोपते म्हणून.